बघू शकता गाईज, आज आमचे कुलदैवत येणार आहेत. तर आम्हाला, मला, आमची छोटे मी आणि दृष्टीला आम्हाला इकडे कामाला आले सजावटीला. तसं खाली सुद्धा काम चालू आहे रांगोळी काढायचं. तर काय सांगायचं, खूप मोठं स्ट्रगलचं काम आहे. तर तुम्ही आता कनेक्टेड राहा मयूरच्या व्लॉगमध्ये.
मित्रांनो, हे कामं करतात पण काही आता यांचा चुकामुक चालू आहे. काय वाटतं, इथला होईल का आजच्या दिवसात?
हो, नक्कीच होईल.
तुला काय वाटतं? नाही, तुला काय वाटतं?
होईल. हो, जय मल्हार असली मग तसं होणार नाही तुम्ही यस बघ कोणा मोठा छोटे मयूर मम्मी दाखवतो य.
सफाई कर्मचारी म्हणजे आमचे घरातले. हा गुड्ड्या, गुड्ड्या, हे गुड्ड्या, हाय कर हाय.
कोट पुरवायला लागल.
तुला कुस करून लावली असेल ना झाला.
नाही ना, मग ती दिसणार समजी.
चांगली कामं करा, देव चांगला नवरा देईल.
मग नको येलकोट येलकोट लिहू ना. मग खालती पट्ट्यावर लिहू का? इथून सुरुवात करू.
आता वापस सगळा काढलेला आहे. का काढलाय ती?
कारण की थोडस इथे जागेचा प्रॉब्लेम होतोय आम्हाला.
हा.
आणि आम्हाला खूप काही करायचं होतं, पण आमची जागा कमी पडते. बघूया आता जसं.
आणि आपला फार्म हाऊसला प्लॅन द्यायचा का प्लॅन करायचा?
हो, लवकरच दिवाळीला तो सुद्धा व्लॉग येईल मयूरच्या चॅनलवर.
दिवाळीला का होलीला?
सॉरी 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 गाईज, नाही, फक्त ब्रदर सिस्टर जाणार आहे त्या फार्म हाऊसवर. नाही, जेवण तर त्यांच्या बहिणींना सुद्धा बनवता येतं असं त्यांचं मत आहे. काय भावांनो, बरोबर का?
बरोबर बरोबर.
मम्म्या टम्म्या नको ना तुम्हाला तुमच्यात. बघ.
ते आता आले रांगोळी काढायला. कवापासून काय येईल ते?
घरी होतो मी, काम करत होतो.
तर आपला यो व्लॉग नक्की येईल 100%. मेट्रो मॉल तो येईल.
नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ना आपला नेक्स्ट प्लॅन पण सांगलेला आहे फार्म हाऊसचा होलीचा.
फार्म हाऊस.
आणि आमच्यावर फार्म हाऊस
हो, नक्की नक्की. पण आम्ही होळीला चाललोय. सांग सांग.
होलीला चालले आम्ही.
त्यांना सांगून दे आपण होळीला चाललोय. नाही, भाऊ बहीण. मयूर बोल, मयूर बोल, भाऊ बहीण फक्त. फक्त भाऊ बहीण. हे मोठे काका काकूंचं काही काम नाही आमच्याकडे. नाही नाही नाही. मग यो तुझा पोर आहे, जय त्याचा भाऊ आहे. नाही, मला जय माझा धीर आहे. मग यो तुझा भाऊ आहे, तुझा पोर आहे. नक्की कर ते, आता ठरव.
मित्रांनो, बघू इथं आमचे भाऊ लोक काम करत आहे. कसं वाटतं तुम्हाला काम करता करता?
एकदम मस्त. आता माझ्याकडनं ज्याने पाईप घेतलेला आहे त्याला सांगतो, दे माझ्याकडं, माझं काम एकदम मस्त आहे. नाही देत माझ्याकडं. आता याचं काम बघा तुम्ही, माती पण काढता येत नाही हा का याला.
माती पण काढता येत नाही. आमचा सगळ्यात जाडा ग्रुप मधला आणि मंडळामधला एकदम जाडा माणूस. आता पण तोंड हालतो बघा त्याचा, किती खातो बघा.
काहीतरी खातो वाटतंय. दोन शब्द बोललो त्यांच्याबद्दल अजून काही.
दोन शब्द त्याने फक्त पतला व्हायचा बस, दुसरा काहीच बोलावं नाही मला.
जर वजन कमी करता नाव काढला तर तो दादा गेला संडासला.
बस फेरा.
तर कुठे तू सांगतो दोन शब्द कामाबद्दल
अरे इथं आता ट्रेनिंग आहे पुरा, आतापर्यंत काही होऊ शकत नाही, मला तर नाही वाटत काय होऊ शकतं.
आणि जे जे नाही आले त्यांच्याबद्दल काही.
त्यांना येऊन द्या, त्यांना लावता धंद्याला मी बरोबर.
काम करताय, पाणी मारताय. मग आता दिसेल जोर का
आता सगळा खेळ संध्याकाळी तुम्हाला समजेल काय ते. फटांगऱ्या बघतील ना, फटांगऱ्या नाक्या बसत्या नुसत्या वाजतच येणार आहे. एक पिन बंद नाही. थांबा जरा पिन काढतो.
जाता या टायमान अजून घ्यायला गेल्यान.
मला वाटत असेल कपडे आले असतील आता 4, 4:30च्या दरम्यान भेटतील घालायला ते. तिथं पण बसलेली आणि आता घरातून आली, आम्हाला दाखवा रांगोळी काढत घेतली, तिला पण दाखव.
चल चल
आता बोल, आता बोल.
असून दे, लास्टच मारायची असते एंट्री, पहिला नाही.
काही नाही, या सगळा चुकीचा, या सगळा चुकीचा.
बाबा तुम्ही कू केले सांग मला, इथं कू केले काही भरला नाही तुम्ही.
अक्का पाणी मिनी भरले, अक्का पाणी, अक्का पाणी.
मी इथं बघला इमेजच मारत होता.
जो ब्लॉग करतो मयूर, मयूरला एकदा विचारा. मयूर फक्त आवाज दे ब्लॉग मध्ये अक्का दिसत.
व्लॉग मध्ये दिसल, दिसल व्लॉग मध्ये.
ए सांग ना, इमेज माझ्यासारखा आहे तुझ्यासारखा आले.
आंटीने तर अख्खी रांगोळी करले, मी स्पष्ट सांगतो.
रे बावलट मला बोलतो ना मग तुझा कर.
आंटीवर दाखव, आंटीने रांगोळी करले. हिने काही काम केला नाही, दाखवायला आले फक्त इथं.
हो सांग ना, आता तो मारा पॅकिंग ना. कर ना, हो आता कर ना.
बघू शकता आमचा दादा आता पाण्यान आयफोन
बाबूला बरं, बाबूला
ह्यो माझा मोबाईल.
16 आहे, तर ह्यो पाण्यान टाकून दाखवतो मला मोबाईल.
आमचा
दोघं दोघं एक साथ टाका, दोघं एक साथ.
गाववाले
आणि मात्र हे बघा भिजवला पण, पॅन्ट पण भिजली, पॅन्ट पण भिजली.
का बोला आल्या
मोबाईलच्या नादात पूर्ण पॅन्ट पण भिजून टाकली.
तुम्ही मग तो चुम्मा दे का पाण्याचा.
बघा बघा पिशवी, पिशवी एकदम एवढा पैसा आहे ना पिशवीत, गिनती पण नाही, गिनती झुमकर.
झुमकर झुमकर
थोडं थोडं पाणी मारतो आवडू.
अरे
बघू शकता मित्रांनो, 11 टाइम झाला, हे दोघंच काम करतात, नाही अंकल एक, अजून कोण येतच नाही काम करायला. हे दो हे तिघच, हे अंकल आणि हे दोघं कामाला बी लागले बस, दुसरं कोण येतच नाही कामाला. हे बघा
शूटिंग करा.
अरे तू
हे सर्वजण डायरेक्ट व्हिडिओ नसेल. हा घे घे, त्यांचे पप्पा इकडे बघ.
ती वरती एक पिशवी नेले.
हा पावडर.
काय वाटतं, ते अंकलनी स्लोप मारले तुम्हाला वाटतं?
काय बोलता?
अंकलनी स्लोप मारले, स्लोप तुम्हाला.
अंकलची कडच एक नंबर आहे. अंकलला आता जवानी आलेली आहे. अंकल दाखवा एकदा.
आता यावेळी सगळं काम केलेलं आहे. तुम्ही तुम्ही आतमध्ये
इथं शाला तुझी गेम.
जय मल्हार लिहिलं आणि आपलं फुलांना सजवलेलं आहे. तर तुम्हाला एक कोणी शिकवलं या असं लिहायला?
Mayur mhatre.
तुम्हाला कोणी शिकवला असं हे नाव लिहायला?
Mayur mhatre.
तुम्ही कसं सजवलेलं आहे? तर जय मल्हार लिहिले.
हा ना. बस रे, राव राव राव. छोटी मी बघ.
यो गेलता कुठं?
या आगाला येतोय. हा.
तुम्ही बघत होता आमच्याकडे एक एक जाम काम करतोय का बादशाह. तुम्हाला अख्ख्या व्लॉग मध्ये यो दिसल, दुसरं कोण आहेत नाही.
हा कर, हा कर. तर कमी कोटा मग पहिले होता तू तशी.
बोल ना.
तर रांगोळी झाली काढून.
झाली नाही ना? नाही जाऊ अनिल, जाऊ जा लवकर आण.
तू काही दोन शब्द सांगू शकतो का?
नाही, मला येतच नाही बोलता.
आणि तुला काय वाटतं?
त्याला पोराच्या वाटत.
घामाटले.
स्वरूपला टी शर्ट नाही छापलं त्याबद्दल इथे लवकर लवकर ये.
नाही बोलत.
स्वरूपला टी शर्ट नाही घालता काढ तुम्हाला.
आता काय सांगणार, जाऊया आता, काय नाही लाज आहे माझं.
घे घे यांच्या पगार आपलं चल.
आता कोणी देत नाही ऐन वेळेला, तर काय करणार आम्ही?
ईश्वर सत्यापुढे इलाज पण नाही.
नाही, तू तुझ्या नवऱ्याबद्दल बोलत त्या ब्लॉगमध्ये.
हा.
नाही, ते त्याची मला काही कल्पना नव्हती, त्याच्यामुळे माझ्या मुलाचं टी शर्ट राहिलेलं आहे.
ना तुम्हाला रांगोळी काढायला कोणी शिकवला?
त्याबद्दल मला फार नाराज मी झालेली आहे.
रांगोळी काढायला तुम्हाला शिकवलं कोणी? मी ना.
डेपशाला बघू शकता पेलवान, पड्या पेलवान हो.
हा, व्हिडिओ भारी बनवले.
अरे यार नको ना बन.
तिचं काम जास्त, काम कमी ना, बोलना जास्त आहे तिचा.
बाई ना कोण काय बोलणार आहे? नंतर टाकू ती.
हा? नाही, ह्याच्यात.
नंतर टाकायची होती.
हा.
बघू शकतो ते सगळी कामं करतात पण यो काही काम नाही करत.
बघू शकतात पड्या पेलवान हा.
त्याला बोलतो, त्याला त्याला त्याला.
बघूया आता हा पड्या पेलवान, हा पड्या पेलवान यांचं काय आहे बघा.
तिकडं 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 यांचा काही नाही, एक भाषा होती म्हणजे काम करायला हातभार लावला, पण तू आता आले ते काय काय झाला?
पक्की नको थांब ना. हा गौरवचा कपडा आला काही होतच नाही.
तो कपडा झूम करायला लागल मग काय लागल.
बघा.
डोक्यान घुसतं का, डोक्यान घुसतं का बघ.
आता ना आम्ही डोरेमॉनला बोलून त्याची लाईट घेणार होतो, बिग लाईट. त्याची मोठा.
असं वाटतं.
आता मला 42 टाईट होता, 44 भेटला, अजून बरं वाटलं मला.
क्वालिटी कशी कपड्याची? क्वालिटी कशी आहे?
आज तर काही सांगून फायदा नाही, आज तर धुमाल.
आपली मागची डिझाईन दाखव.
बघू शकता.
म्हात्रे परिवार इकडे कळ जय मल्हार. हे नाही, तुला कसं वाटतं? जा घराला. आमची गँग सगळी निघलेली आहे. ए गुड्या, गुड्या, ए गुड्या. आम्ही रास तुम्ही आता काल उडी तर मागच्या.
हे एक्सपोजर घेऊया आपण आता. गेलं तो डिलीट कर.
टिंगल करते काही आमची.
आता गोरा आलं.
पक्क्या पोरू आता पक्क्या.
मंडरा बी आणले, वाघ आले.
तोंडा गेला का करू लागला.